हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे झणझणीत अशी कटाची आमटी कशी बनवायची ते. तर बघा, मोस्टली आपल्याकडे बघा कुठलाही सण असेल तर त्या सणाला पुरणपोळीचा बेत हा होतोच. तर पुरणपोळीसोबत खाल्ली जाणारी जी कटाची आमटी असते ती कटाची आमटी कशी बनवायची ते मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर कटाची आमटी बनवण्यासाठी पहिल्यांदा तर इथं मी एक वाटी चणा डाळ घेतली आहे, म्हणजे ही हरभऱ्याची डाळ आहे बघा, आणि ही डाळ घरी बनवलेली डाळ आहे. आता बघा, पहिल्यांदा तर ही डाळ मी छान अशी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर बघा, त्यासाठी इथे मी कुकरमध्ये डाळ घेतली आहे. पहिल्यांदा पाणी टाकून डाळ व्यवस्थित अशी धुवून घेते, कारण डाळीवरती बघा भरपूर असा स्टार्च असतो, त्यामुळे डाळ कधीही स्वच्छ अशी धुवून घ्यायची एक वेळेस. इथं मी कुकरला डाळ शिजवून घेणार आहे, त्यामुळे मी इथं कुकरमध्येच डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये बघा मी थोडंसं पाणी घातलं आहे. कधीही बघा पाणी घालताना काय करायचं, डाळीमध्ये पाणी थोडंसं जास्त घालायचं, कारण शिजलेली जी डाळ आहे त्याची आपल्याला पुरणपोळी बनवायची असते आणि एक्स्ट्राचं जे पाणी असतं त्या पाण्याची आपल्याला कटाची आमटी बनवायची असते, त्यामुळं डाळ शिजवताना पाणी थोडंसं जास्त घालायचं. त्यानंतर यामध्ये बघा मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातली तरीही चालेल. आता यावरती झाकण ठेवून मी कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे, म्हणजे डाळ व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकताय आपली डाळ व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. मी तुम्हाला हाताने बघा दाखवते, अगदी हातावर घेतली तरीसुद्धा बघा डाळ व्यवस्थित अशी मॅश होतीये, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता बघा इथं मी एक मोठं भांडं घेतलंय, त्यावरती एक जाळी ठेवली. आता त्या जाळीमध्ये बघा आपल्याला ही डाळ काढून घ्यायची आहे. त्यामुळं काय होतं, शिजलेली जी डाळ आहे ती डाळ वेगळी राहते आणि बघा एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते पाणी वेगळं राहतं. बघा तुम्ही बघू शकताय आपलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे डाळीतून शिल्लक राहिलेलं तो आहे आपला कट, आणि त्याच पाण्याची आपल्याला आमटी बनवायची आहे, म्हणजेच आपल्याला त्या पाण्याची कटाची आमटी बनवायची आहे. बघू शकताय इथं आपला इतका कट तयार झालेला आहे. मी डाळ एक साईडला काढून घेते. आता या कटामध्ये बघा मी आणखी थोडंसं पाणी एक्स्ट्रा घालणार आहे, म्हणजे तुम्हाला जितकी कटाची आमटी बनवायची आहे त्या अंदाजाने तुम्ही इथं पाणी घाला. आणि त्याचसोबत बघा मी अगदी 1 ते 2 चमचा इतकी शिजलेली डाळसुद्धा घेतली आहे, ती डाळसुद्धा मी यामध्येच घातली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतली. त्यामुळं काय होतं, आपली जी कटाची आमटी आहे ती मस्त होते बघा, त्यामुळं मी थोडीशी डाळसुद्धा घेतली आहे. आता कटाची आमटी बनवण्यासाठी बघा इथं मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, थोडासा कढीपत्ता, त्यासोबत थोडं सुकं खोबरं, थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर आणि बघा थोडे खडे मसाले घेतले. त्यामध्ये बघा 3 दालचिनी घेतलेत, 3 लवंग घेतलेत आणि 3 काळी मिरी घेतलेली आहेत, म्हणजे थोडे थोडे खडे मसाले यूज केलेत. आणि बघा ही कटाची आमटी बनवताना मी आपलं घरगुती जे साठवणीचं काळं तिखट असतं ते वापरून आमटी बनवणार आहे, त्यामुळे इथं मी खडे मसाले अगदी कमी घेतलेले आहेत आणि यापैकी कुठलाही मसाला भाजून घेतलेला नाही. तुमच्याकडे जर काळं तिखट नसेल तर बघा खोबरं वगैरे हे मसाले छान भाजून घ्यायचे आणि त्यानंतरच त्याची आमटी बनवायची आहे. तर बघू शकताय मी या सगळ्याचं बघा छान असं मिक्सरला फिरवून वाटण करून घेतलंय, अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. आता आमटी बनवताना बघा इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यानंतर यामध्ये बघा अंदाजे 2 पळी इतकं तेल घातलंय. पहिल्यांदा बघा तेल छान असं गरम करून घेते. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये मी 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घालणार आहे. जिरे आणि मोहरी आपल्याला छान अशी तडतडू द्यायची आहेत. त्यानंतर यामध्ये बघा मी थोडासा कढीपत्ता घालतीये. ऑलरेडी वाटण करताना सुद्धा मी थोडा कढीपत्ता वापरलेला होता. जर तुम्हाला वाटण करताना कढीपत्ता वापरायचा नसेल तर नाही घातला तरीही चालेल, पण वाटणात कढीपत्ता घातला तर बघा आपल्या वाटणाला मस्त टेस्ट येते, त्यामुळे मी वाटणात थोडासा कढीपत्ता घातला आहे. त्यानंतर बघा आता यामध्ये जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण मी यामध्ये घातलं आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता या वाटणाला बघा छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघू शकता 1 ते 2 मिनिटासाठी वाटण मी छान असं फ्राय करून घेतलं आहे. मस्त वाटणाला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत, म्हणजे तिखट घालायचं आहे. यामध्ये मी 1 चमचा आपलं साठवणीचं जे काळं तिखट असतं ते 1 चमचा घातले. त्यासोबत 1 ते 2 चमचा इतकं बघा मी गरम मसाला घातला आहे. त्यासोबत 3 ते 4 चमचे मी कांदा लसूण मसाला घातला आहे. 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घातले आणि त्यासोबतच बघा 1 चमचा मी धना पावडर घातलेली आहे. आता हे सगळे मसाले मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. मस्त मसाल्याला सुद्धा छान तेल सुटलेलं आहे बघा. आता यामध्ये मी आपण जो बनवून घेतलेला डाळीतला जो एक्स्ट्रा पाणी आहे ते पाणी मी यामध्ये घालते. व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि त्याचसोबत बघा यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकते. आणि त्यानंतर आपण जे मिक्सरचं भांडं होतं त्या भांड्यामध्ये बघा आपण वाटण करून घेतलं होतं त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातले आणि ते पाणी मी यामध्ये घातले. त्यामुळं काय होतं मिक्सरच्या भांड्याला बघा भरपूर असं वाटण शिल्लक राहिलेलं होतं, ते वाटण वाया जात नाही, इथं यूज होतं. त्यामुळं बघा त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेऊन मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता बघा पहिल्यांदा आपल्याला फुल गॅसवरती ही भाजी छान अशी उकळू द्यायची. 1 ते 2 मिनिटासाठीच बघा फुल गॅसवरती आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची.
तुम्ही बघू शकता आपल्या आमटीला छान अशी उकळी यायला लागलेली आहे. 1 ते 2 मिनिटासाठी मी फुल गॅसवरती आणि त्यानंतर बघा गॅसची फ्लेम अगदी मीडियम केली आणि मीडियम गॅसवरती 3 ते 4 मिनिटासाठी ही आमटी आपल्याला छान अशी शिजू द्यायची. मीडियम गॅसवरती आमटी शिजू दिल्यामुळं काय होतं, आपली जी कटाची आमटी आहे त्याला मस्त अशी तर्री येते बघा. त्यामुळं शक्यतो आमटी करताना बघा गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि नंतर आमटी बघा 3 ते 4 मिनिटासाठी शिजवून घ्यायची. बघू शकताय गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे आणि बघा आपल्या आमटीला किती छान असा कट आलेला आहे, मस्त अशी तर्री आलेली आहे. आणि इथं तयार आहे आपली मस्त झणझणीत अशी कटाची आमटी. तर ही आमटी बनवताना बघा तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता यावरती मी भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घातली आहे. तर बघा या कटाच्या आमटीला बघा काही ठिकाणी कटाची आमटी तर काही ठिकाणी येळवण्याची आमटीसुद्धा म्हणतात बघा. तर मस्त अशी आपली झणझणीत कटाची आमटी तयार झालेली आहे आणि बघू शकताय दिसायला सुद्धा किती सुंदर अशी दिसायला लागली आहे, मस्त असा कलर आलेला आहे. त्याचसोबत तुम्ही सुद्धा घरच्या घरी झटपट अशी ही कटाची आमटी नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही कटाची आमटी बघा तुम्ही नॉर्मली गरम गरम भातासोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत किंवा बघा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. असं नाही की बघा सणासुदीच्या दिवशीच ही आमटी बनवली पाहिजे. तुम्हाला नॉर्मली असं जरी वाटलं म्हणजे भाजीला काही बनवावं सुचत नसेल तर त्या टायमिंगला सुद्धा तुम्ही ही कटाची आमटी नक्की बनवून बघा, खूप सुंदर लागते. तर मी तुम्हाला ही आमटी बघा एका वाटीमध्ये दाखवते. बघू शकताय मस्त गरम गरम आहे, त्यामुळं बघा छान अशा वाफा सुटायला लागल्यात. आणि बघू शकताय मी वाटीमध्ये आमटी काढतीये तरीसुद्धा बघा आपल्या जी आमटी आहे त्याला किती मस्त अशी तर्री आलेली आहे, मस्त असा कट आलेला आहे. तर तुम्हाला आजची कटाची आमटीची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.